भाजप जनतेला मूळ मुद्द्यापासून भरकटवत आहे. रेटून खोटे बोलणे ही भाजपची परंपरा आहे. त्यांच्याकडे निवडणुकीला मुद्दा नाही. त्यांनी मागील दहा वर्षात काही केलेले नाही. त्यामुळे ते धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्या सोलापूरची एकी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला. मुद्द्याचं बोलाओ या मोहिमेअंतर्गत रविवार एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अशोक चौकातील बोल्ली मंगल कार्यालयात विडी कामगारांच्या प्रश्नांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रणिती बोलत होत्या. प्रणिती पुढे म्हणाल्या, सोलापूर शहराला आठ दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. पाण्याचे नियोजन नाही. युवकांना रोजगार मिळत नाहीये. महागाई प्रचंड वाढली आहे. याचा सर्वाधिक त्रास महिलांना होत आहे. असे अनेक गंभीर प्रश्न असताना भाजप धार्मिक जातीजातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही कामाचं बोला, तुम्ही विकासाच्या मुद्द्याचे बोला, असेही प्रणिती म्हणाल्या. सोलापुरातील प्रश्नांवरून मुद्द्याचे बोलाओ हे अभियान राबवण्यात येत आहे. यात सोलापुरातील प्रश्नांवरून चर्चा व्हावी, ते मुद्दे सोडवले जावेत, हा या अभियानामागचा उद्देश आहे. या अभियानांतर्गत विडी कामगारांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न यांना वाचा फोडण्यात आली. याप्रसंगी मुद्द्याचं बोलाओ हे रॅप सॉन्ग प्रणिती यांच्याकडून लॉन्च करण्यात आले. विडी कामगारांना आधी आठवड्याला रोख पगार मिळायचा. भाजप सरकारने नोटबंदी करून विडी कामगारांना जो रोख पगार मिळायचा तो बंद केला. यात विडी कामगारांचे नुकसान झाले. त्यांना वारंवार बँकेत पैसे काढण्यासाठी हेलपाटे मारावे लागतात. भाजपने नोटबंदीतून साध्य तरी काय केले? त्यांना गरीब जनतेला, विडी कामगारांना त्रास द्यायचा होता का, असा सवाल सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी विचारला. याप्रसंगी सोलापूर शहरातील मोठ्या प्रमाणात बिडी कामगार महिला उपस्थित होत्या.
विडी कामगार प्रश्न विचारतात, महिला प्रश्न विचारतात भाजपबद्दल, ती अजूनही आज आज अठरा दिवस झाले निवडणुकीसाठी आणि अजूनही ते मुद्द्याचं बोलत नाही. म्हणून आज विडी कामगारांच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले, रस्त्याचे असतील, उद्योगाचे असतील, पाण्याचे असतील, मागच्या दहा वर्षात तुम्ही नेमकं काय केलं त्याच्यावर तुम्ही बोलत नाही आहात. म्हणून एकदा तुम्हाला तुमचा उमेदवार बदलावा लागेल. तुम्हीच लोकांना शिकवा असण्याची पावती देताय. आणि आज तुम्ही बघताय की भाजपचे उमेदवार असतील, भारतीय जनता पक्ष व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून असेल, फक्त जात पात धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. आमच्या सोलापूरची जी एकी आहे ती बिघडवण्याचा प्रयत्न करतात, व्हॉट्सअपवर पोस्ट फिरवतात. आणि आमचं सोलापूर अखंड आणि एक आहे. आम्ही कामाचं बोलतो. तुम्ही आम्हाला सांगा तुम्ही मागच्या दहा वर्षात काय केलं, पण त्याच्याबद्दल अजूनही उमेदवार बोलत नाही. आणि म्हणून आज मुद्द्याचं बोलावं सगळे युवक आणि महिला बीजेपीच्या उमेदवार विचार विचारताय, मुद्द्याचं बोला, बाकी गोष्टी इलेक्शन मध्ये आणू नका. आणि जी कीड भाजपने लावली आपल्या देशाला, जात पात धर्माची कीड आणि लोकांची विभागणी करण्याची कीड, ती त्यांना आता त्यांनी त्यांची जागा दाखवणं काळाची गरज आहे. लोकांना आता समजतं.
लोक आणि बिडी कामगार खास करून इतके त्रस्त आहेत. महिला त्रस्त आहेत कारण का रेशन दुकानात माल मिळत नाही. महिला त्रस्त आहेत कारण का भाजपने मागच्या दोन वर्ष सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाही, त्यामुळे आम्हाला आठ आठ दिवसाआड या ठिकाणी पाणी मिळतं. महिला त्रस्त आहेत कारण का महागाईने खूप जास्त घातला आहे. तीनशे रुपयाच्या सिलेंडरची टाकी बाराशे रुपये झालाय. महिला त्रस्त आहेत कारण का त्यांना आठवडा मजुरीची रोख रक्कम मिळायची.